सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक सिंधुदुर्ग तास सदैव तुमच्या सोबत पुढील पाहणार सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येत निषेध केला दहशतवादाविरोधात एकमुखाने लढण्याचे ठरवले मात्र एकनाथ शिंदे यांनी संवेदनशीलता सोडून कुडाळ येथील आभार सभेत जल्लोष साजरा केला शिंदे हे श्रीवर्धन ते गोवा आणि गोवा ते कुडाळ असा प्रवास करत कुडाच्या आभार सभेत हार तुरे स्वीकारत जल्लोष केला त्यांच्या या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो देशात दुखवटा असताना राज्यातील जबाबदार मंत्र्यांकडून अशोभनीय कृत्य करण्यात आल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आज पत्रकार परिषदेच्या या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात आणि प्रथमताच पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून तील एक नामवंत पत्रकार स्वागत करतो आणि आपली कारकिर्द जर यशस्वी ठरेल अशी शंभर टक्के खात्री आहे खास करून आज आपल्याला थोडी घाईघाईमध्येच पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्याला आमंत्रित केलेला आहे थोडीशी वेळ जरी वाकडी झाली तुम्ही एवढे सगळे राहिलात उपस्थित त्याचबद्दल मनापासून आभार महत्वाचा विषय असा आहे की बावीस एप्रिलला आपल्या देशाच्या देशवासियांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा जो हल्ला झाला पहलगाम येथे आणि महाराष्ट्रासहित देशातील जवळजवळ सत्तावीस पर्यटक हे मृत्युमुखी पडले त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटक आहेत आणि संपूर्ण देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा सर्वांनीच निषेध केलेला आहे आपले सुद्धा पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आपला दौरा अर्धोड सोडून ते पुन्हा देशात आले ताबडतोब त्यांनी सर्व उच्चस्तरीय बैठका घेतली माननीय गृहमंत्री पहलगामला गेले तिथे त्यांनी सुरक्षा दलाची बैठक घेतली आणि आम्ही विरोधी पक्षांनी ठामपणे पंतप्रधानांच्या पाठीशी या घटनेच्या विरोधात लढण्यासाठी पाकिस्तानच्या विरोधात लढण्यासाठी ठामपणे आम्ही सर्व विरोधी पक्ष उभे आहोत हे एकमुखी ग्वाही आम्ही सर्वांनी दिलेली आहे पण दुर्दैवाने बावीस तारीखला हल्ला झाला आणि चोवीस तारीखला कुडाळ येथे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक जबाबदार उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी ज्या पद्धतीने कुडाळमध्ये जल्लोष सभा घेतली तुरे स्वीकारले पुष्पगुच्छ स्वीकारले फटाक्यांची आतषबाजी झाली ढोल ताशा वाजवले आणि ज्या जल्लोषामध्ये त्यांनी हा आभार दौरा त्यांनी पार पाडला हे पाहिल्यानंतर एक महाराष्ट्राचे जबाबदार उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही एकीकडे पहलगाम मध्ये जाऊन तिथल्या अडकलेल्या पर्यटकांना दिलासा देण्याचं काम करत होता आणि दुसरीकडे आपला टेंबा मिळवण्यासाठी तुम्ही श्रीनगर ते गोवा गोवा ते कुडाळ अशा पद्धतीने प्रवास करून केवळ आणि केवळ स्वतःचा आणि स्वतःचा एक जय जयकाराची स्वतःचे गुणगाम जाण्याची जे हौस आहे हौस मिटवण्याचा जो काम केविलवाना प्रयत्न केला त्या प्रयत्नाबद्दल मी त्यांचा निषेध करतो नाही एकीकडे देशाच्या पंतप्रधानांनी पुढचे सात दिवस सगळे कार्यक्रम रद्द केले आणि ह्याच देशाच्या संरक्षणाकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष देण्याचं ठरवलं आणि दुसरीकडे एकना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे कुडाळ मध्ये येत आहेत आणि विजयी जल्लोष करतात काय म्हणायचं यांच्या या असंवेदनशील वृत्तीला अख्खा देश दुःखात मध्ये आणि चिंतेमध्ये बुडालेला असताना किंबहुना डोंबिवलीतील ती सर्व कुटुंब आक्रोश फोडत असताना था ठाण्याचं था नेतृत्व करणारे हे एकनाथराव शिंदे इथे कुडाळमध्ये मात्र हार हारतुरे घेतात पुष्पगुच्छ पुछवग, पुष्पगुच्छ स्वीकारतायत हे अशोभनीय असं कृत्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्या मुख्य, उपमुख्यमंत्री पदावर राहणाऱ्या एकनाथराव शिंदे यांनी केलेलं आहे आणि दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार रात्री दहा वाजता सार्वजनिक सभा ध्वनीक्षपक वापरून घ्यायला जवळजवळ बंदी आहे मुंबईमध्ये नुकत्याच झालेल्या आय पी एल मध्ये बरोबर दहा वाजता तिथले स्पीकर बंद करण्यात आले ढोल ताशा वाजवायला त्यांनी बंद केली परंतु कुडाळ मध्ये झालेल्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे यांच्या त्या काय त्याचं ते नाव तेव्हा आभार दौरा, आबार दौरा।, आबार। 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 दौरा।, दौरा। या आभार दौऱ्याच्या निमित्ताने घेतलेली सभा त्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असूनही त्यांनी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आपलं भाषण केलं ध्वनिक्षेपक पूर्ण क्षमतेने एका महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या जबाबदार मंत्र्यांनी अशा पद्धतीने ध्वनिक्षेपक वापरावर असलेले निर्बंध तोडून नियमबाह्य वर्तन करणं हे योग्य आहे का किंबहुना कालच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एस पी यांना पत्र लिहून वेळेच्या नंतर आणि भाषण केली गेली त्या विरोधात अवमान प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी मी लेखी केलेली आहे एकीकडे सार्वजनिक स्वरूपामध्ये होणाऱ्या रा सगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यक्रमाला दहाचं बंधन असताना खुद्ध महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भाषण करतात कायदा लागू नाहीये आणि दुर्दैवाने म्हणजे त्यांनी ते स्पीकर बंद करायला पाहिजे होत आणि आयोजकांवर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु मी या पत्रामध्ये एस पी सिंधुदुर्ग यांना स्पष्ट लिहिलेलं आहे की परवाच्या चोवीस तारीखला कुडाळ मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी घालून दिलेले निर्बंध धुडकावून लावले त्याबद्दल या उपमुख्यमंत्र्यांवर कारवाई करावी तरी नशीब सिंधुदुर्ग वासियांनी ठेंगा दाखवला उचलून ठेवाव्याची नामुष्की आयोजकांवर आली होती आणि म्हणून परवाच्या दिवशीच्या सुद्धा चारशे लोकांच्या प्रचंड उपस्थितीमध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी सर्वांगीण विकासाचा डांगोरा पिटण्याचा सहकार्यांच्या सह केला आणि ज्यांनी आयोजित केली होती ते विद्यमान आमदार निलेश राणे यांनी काय शपथ घेतली मरेपर्यंत तुमच्या पक्षामध्ये राहणार अरे तुमच्या पिता ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी राजकीय जन्म दिला तुम्हाला दोन्ही भावंडांना सुद्धा राजकीय जन्म दिला त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांशी तुम्ही एक रूप एकनिष्ठ राहिला नाही ज्या काँग्रेसने तुम्हाला राजकीय स्थिरता प्राप्त करून दिली त्या तुम्ही एकनिष्ठ राहिला नाही ज्या नारायणराव राणे आणि यांना राजकीय स्थिरता प्राप्त करून दिली त्या भारतीय जनता पक्षाशी सुद्धा निलेश राणे एकनिष्ठ राहिले नाही केवळ स्वार्थासाठी एडजस्टमेंट म्हणून तुम्ही शिंदे गटामध्ये उडी मारली आणि वर आणखी सतरा घर फिरणाऱ्यांनी एकनिष्ठ राहण्याची शपथ कुडाळच्या लाडक्या निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना फसवलं दीड हजार रुपये देणार एकवीसशे रुपये देणार आणि आता निवडणुका झाल्यानंतर मात्र लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसण्याच काम लाडक्या बहिणींच्या समोर भाषण करणाऱ्या एकनाथराव शिंदे यांनी केलं त्यांच्या सरकारने केलं त्यांची ना मनाची त्यांना काही राहिलेली नाही उलट ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे आणि माननीय राजेश टोपे यांनी प्रथम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दिलंय त्या महाविद्यालयाची होणारी अधोगती या निवडून आलेल्या लोकांना त्याचं काय पडलेलं नाही पण एकनाथराव हो शिंदे आज शेकडोच्या संख्येने पद गवर्नमेंट मेडिकल कॉलेज मध्ये करायची आहे ती कधी करणार त्याचं उत्तर असत उपमुख्यमंत्री आणि तुम्हाला कोकणचा कळवळा आहे केवळ कोकणाच्या नावाने गळा काढायचा आणि कोकणच्या प्रती उत्तम आवश्यक प्रेम ठेवणाऱ्या सध्याच्या सरकार मधल्या एकनाथराव शिंदे यांनी काल येऊन कोकणवासियांचा सुद्धा केलेला आहे हे तेवढच खरं दुसरं असं म्हणतात की चोवीस रात्री साडे अठरा पर्यंत आभार दौऱ्याची मिटिंग केली आणि नंतर कणकवली मध्ये येऊन कोंबडी वडे आणि गोव्याची दारू पासिंग दा गोव्यावरून दा पासिंग करून आणलेली दारू अशा पद्धतीने एक रंगीत पार्टी सुद्धा झाली त्याचा सुद्धा घेतला ह्या आयोजकांनी एकीकडे बेहलगाव मध्ये झालेल्या ह्या हल्ल्याचा धिक्कार करून मृत्युमुखी पडलेल्यांच तीन दिवस सुद्धा झालेले नसताना शहीदांना तीन दिवस सुद्धा झालेले नसताना इथे कुडाळ मध्ये आभार दौऱ्याचा जल्लोष करायचा रात्री साडे अकरा वाजेपर्यंत वृत्तीची मंडळी जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आहेत महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहेत तोपर्यंत महाराष्ट्राचं भलं कसं होणार हा यक्ष प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर आहे आणि म्हणून या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना कालच पत्र लिहून त्यांच्यावर कडक कारवाई करा निसर्गरम्य समुद्रकिनारे आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मुनिमुळ निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने